इरफान मुजावर यांना पीएच डी पदवी प्रदान. महापारेषण कंपनी येथे कार्यरत असलेले सहाय्यक अभियंता इरफान इसाक मुजावर यांना शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरकडून विद्युत अभियांत्रिकीमध्ये पीएच डी पदवी प्रदान करण्यात आली. त्यांच्या संशोधन विषय Reactive Power Compression in Distribution System Using Factors Controls या विषयावर शोध प्रबंध सादर केला होता. त्यांना इंजिनिअरिंग कॉलेज कराड येथील शिक्षक डॉक्टर ए एम मुल्ला, प्राध्यापक डॉक्टर दौलतराव आहेर यांचे मार्गदर्शन लाभले. इरफान मुजावर यांनी वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय सांगली येथून बी ई इलेक्ट्रिकल आणि M Tech Electrical Power System पदवी प्राप्त केली आहे. एम टेक अभ्यासक्रमात सुवर्णपदक मिळवण्याचा त्यांना मानही मिळालेला आहे. त्यांच्या संशोधनातून वितरण प्रणालीतील ऊर्जा कार्यक्षमतेत वाढ, ऊर्जेचे नुकसान कमी करणे, व्होल्टेज प्रोफले प्रोफाईल सुधारणा इत्यादीसारखे महत्त्वाचे बदल घडू शकतात. त्याचे फायदे विशेषतः शेतकऱ्यांना मिळू शकतात, जे वितरण कंपनीकडून मिळणाऱ्या विजेवर अवलंबून असतात. वितरण कंपनीलाही ऊर्जा बचतीच्या संधी मिळू शकतात. मुजावर यांच्या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.